Vampire diaries, oh my god, कसली क्रेज आहे वॅम्पायर डायरीची. अक्षरशः त्या वॅम्पायर डायरीचे आठच्या आठ सीझन आणि एकशे एकाहत्तर एपिसोड आठवडाभरात उडवणारी लोक सुद्धा मी माझ्या डोळ्यांना पाहिली आहेत. ट्वायलाइटचे पाच मूवी चोवीस तासाच्या आत बघून संपवले होते मी स्वतःच. त्यामुळे vampires बद्दल असणारी क्रेज आणि उत्सुकता ही माझ्यासोबत तुम्हा आम्हा सर्वांमध्ये आहे एवढं नक्की. आता तुम्ही इथवर बघताय म्हणजे तुम्हालाही vampires बद्दल उत्सुकता असणार एवढं नक्की. चला, तुमची उत्सुकता जास्त न ताणता आपण जाणून घेऊया काय असतात हे वॅम्पायर आणि ते खरंच एक्झिस्ट करतात का, आणि जर हो, याचं उत्तर हो असेल तर ते नक्की असतात कुठे आणि त्यांचा उगम नक्की झाला कसा. प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Vampire diaries आणि ट्वायलाइट या चित्रपटांनी वॅम्पायर्सची कीर्ती जगभरात पोहोचवली, पण वॅम्पायर्ससाठी हा शब्द नक्की आला तरी कुठून आणि ही संकल्पना नक्की कोणाची? तर वॅम्पायर हा एक पौराणिक प्राणी असून तो सजीवांचं रक्त पिऊन जिवंत राहतो असं मानलं जातं आणि मला तरी तो अगदी इच्छाधारी नागिनचा कोणता तरी लांबचा नातेवाईक असावा असं वाटतं, कारण तेही माणसाच्या शरीरानं आपल्या आजूबाजूला वावरत असतात असं या कथा सांगतात. जगभरातील संस्कृतींमध्ये वॅम्पायर दिसल्याचे किस्से नोंदवले गेले आहेत. पण अठराव्या शतकात आलेल्या एका अहवालानंतर पश्चिम युरोपात वॅम्पायर हा शब्द पहिल्यांदा ऐकला आणि तोही लोकप्रिय झाला. आता तो अहवाल कसला? तर अठराव्या शतकाच्या सुरुवातीला सर्बियामध्ये अनेक लोकांचे मृत्यू झाले आणि या लोकांचा मृत्यू रहस्यमयपणे होत होता. म्हणजेच काय, तर अचानक हे लोक मरत होते, ना कोणता आजार ना काही दुखापत. आणि जेव्हा याबद्दल त्यांच्या शेजाऱ्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की या व्यक्तींना मृत्यू होण्यापूर्वी त्यांचा श्वास गुदमरल्याचा किंवा जड झाल्याचा अनुभव आला होता. खास करून दक्षिण सर्बियातील मेडवेडजा आणि किसिलजेवा या दोन गावात लोक अशी पटपट मरू लागली, कारण ही गावं त्यावेळी मृत्यूंच्या केंद्रस्थानी होती. या दोन्ही गावांमध्ये दोनशे किलोमीटरचं अंतर होतं, पण एकाच वेळी आणि एकाच प्रकारच्या घटनांची तिथं नोंद होत होती. या मृत्यूमागच्या कारणांचा तपास करण्यासाठी ऑस्ट्रियन डॉक्टरांना तिथं पाठवण्यात आलं होतं आणि त्यांना जे काही सापडलं त्याचं त्यांनी विस्तृत अहवाल तयार केला. आणि Vampires the origin of the European myth या पुस्तकाचे लेखक आणि जर्मन इतिहासकार थॉमस एम बॉन सांगतात, अशा रीतीनं सतराशे पंचवीस मध्ये विएनरिशेस डायरियम या ऑस्ट्रियन दैनिकात पहिल्यांदा वॅम्पायर हा शब्द समोर आला होता आणि तेव्हापासूनच हा शब्द वापरण्यास सुरुवात झाली. आता ते का, हेही पुढे जाणून घेऊया. तर सतराशे पंचवीस मध्ये किसिलजेओ मध्ये दोनच दिवसात नऊ लोकांचा मृत्यू झाला होता आणि या लोकांच्या मृत्यूच्या अगोदर हे सर्वजण एका विशिष्ट शेजाऱ्याबद्दल बोलत होते, ज्यांचं नाव होतं पेटार, ज्याचा मृत्यू आधीच झाला होता. आणि हे जे मेलेले नऊ लोक होते ना, त्यांच्या स्वप्नात हा पेटार आला होता आणि त्यानंच त्यांना गुदमरण्याची सुरुवात केली होती असं ते सांगत होते. आणि त्यानंतर त्या नऊही लोकांचा मृत्यू झाला आणि त्यामुळे तिथल्या स्थानिकांनी पेटारची कबर उघडली आणि त्यांना तिथे एक अतिशय व्यवस्थित जतन केलेला मृतदेह सापडला, जो सैतानाच्या कामाचा पुरावा म्हणून नंतर ओळखला जाऊ लागला. आणि तेव्हाच त्याच्या तोंडात लोकांना ताजं रक्त सापडलं, जे सर्वसाधारणपणे त्यानं ज्यांना ठार केलं, म्हणजे जे मेलेले नऊ लोक होते त्यांच्याकडून शोषलं होतं, असे तिथे एक मिथ तयार झालं आणि म्हणूनच ते रक्त ताजं होतं. आता यात वॅम्पायर शब्दाची एंट्री कशी झाली? तर जेव्हा ऑस्ट्रियन डॉक्टर्स कबर उघडत होते आणि काय झालं हे जाणून घेण्यासाठी जेव्हा ते स्थानिक दुभाषिकांशी बोलत होते तेव्हा वॅम्पायर ह्या शब्दाचा जन्म झाला. आता दुभाषा म्हणजे काय, तर बायलिंग्वल, जो व्यक्ती दोन भाषा बोलू शकतो. तर तो दुभाषा व्यक्ती यपार असं काहीतरी पुटपुटला आणि यपार म्हणजे राक्षसासाठी वापरला जाणारा स्लोवन शब्द, आणि त्या गैरसमजात वॅम्पायर या शब्दाचा जन्म झाला. कारण ऑस्ट्रियन डॉक्टरांनी चुकून वॅम्पायर असं ऐकलं आणि त्यावेळीच त्या कन्व्हर्सेशनमधून एक नवीन प्राणी जन्माला आला जो माणसाचं रक्त पितो आणि त्याला वॅम्पायर म्हणतात, असं त्या काळी मिथ तयार झालं. आता जेव्हा त्या डॉक्टरांनी कबर उघडली तेव्हा त्यांना त्या पेटारच्या तोंडात रक्त सापडलं. त्यामुळे जर त्याचा मृतदेह असाच ठेवला तर तो कबरमधला पेटार सर्वांनाच मारेल, म्हणून तिथल्या स्थानिक लोकांनी त्याच्या हृदयातून एक भाग काढून घेतला, त्याचं शरीर जाळून टाकलं आणि त्यातूनच गावातील वॅम्पायरच्या बातम्यांचा शेवट झाला. आणि आश्चर्य म्हणजे या घटना घडायच्या सुद्धा थांबल्या. आणि त्यानंतरच्या काळात जेव्हाही आजूबाजूला अशा अचानक मृत्यूच्या घटना घडायच्या तेव्हा लोक कबरमधून न कुजलेला मृतदेह काढायचे आणि त्याच्या हृदयाचा एक भाग काढून बाकी मृतदेह जाळून टाकायचे. आणि त्यानंतर ह्या वॅम्पायरच्या कथानकांना ऊत आला आणि नवनवीन गोष्टी त्यात ऍड झाल्या. अठराशे एकोणीस मध्ये इंग्रजी लेखक जॉन पॅलिडोरी यांच्या दी वॅम्पायर या प्रकाशनामुळे आधुनिक काल्पनिक कथांमधील करिश्मा असलेल्या आणि अत्याधुनिक वॅम्पायर्सचा जन्म झाला. ब्राम स्टोकरची अठराशे सत्त्याण्णव मधील ड्रॅक्युला ही कादंबरी सर्वोत्कृष्ट वॅम्पायर कादंबरी म्हणून गणली जाते आणि आजपर्यंतच्या आधुनिक वॅम्पायर दंतकथेला आधार देते. आणि त्यानंतर चित्रपट सिरीजमध्ये वॅम्पायर्सची सुरुवात झाली. आणि अशा प्रकारे वॅम्पायर जगभरात कसा काय पोचला हे सांगणारी ही एक साधारण घटना. पण खरंच वॅम्पायर असतात का हे तुम्हा आम्हाला नक्कीच माहीत नसणार. पण शास्त्रज्ञ, संशोधक आणि बऱ्याच ज्ञानी व्यक्ती सांगतात की वॅम्पायर ह्या फक्त रचलेल्या कथा आहेत आणि जरी ते खरंच अस्तित्वात असले तरी आपल्याला ते रहस्य नेहमी रहस्यच राहणार आहे, कारण आपली ओळख लपवण्या इतपत ते वॅम्पायर्स नक्कीच हुशार असतील. असो, बाकी तुम्हाला वॅम्पायर डायरीज आणि डॅमन सॅल्वेटरला बघून असं वाटलंय का की खरंच वॅम्पायर असू शकतात, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.